अशा प्रकारे आपली वाफेवर केलेली ही मटकीची उसळ तयार आहे. सकाळची आपली डब्याची घा घाई गडबड असते, त्याच्यासाठी उसळीचा हा खूप छान प्रकार आहे. भाजी पटकन होते, तर तुम्ही अशा प्रकारे जरूर ट्राय करा. नमस्कार, मी वर्षा पिलाने. माझ्या या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला मेनू आहे चमचमीत मटकीची उसळ. तर त्यामध्ये मटकी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. मस्त गावरान मटकी आहे आणि मोड पण छान आलेले आहेत मटकीला. याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आपण, एक अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ, आणि कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. फक्त याच्यावर पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे आपण, त्यात जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. एक शिट्टी काढून घ्यायची. मटकी कुकरला लावून त्याची एक शिट्टी आपण काढून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करूया. कुकर थंड झालेला आहे, आपण आता याची वाफ काढून घेऊया. आता कुकरमधली मटकी आपण काढून घेऊया. छान शिजली आहे मटकी आपली. दोन चमचे तेल टाकूया. तेल छान गरम झाले. मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत. एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, ती टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया ते. आता याच्यामध्ये एक चिरलेलं टोमॅटो आहे बारीक, ते टाकूया. चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं हे सगळं, कांदा आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो आपलं छान परतून झालं आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकूया आपण. हळद थोडीच टाकायची, कारण आपण मटकीमध्ये पण हळद टाकलेली आहे वाफलवताना. एक अर्धा चमचा हिंग, धने पावडर अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आणि फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे आपली उसळ छान चवदार होते. कांदा आपला छान परतून झाला आहे, मसाले पण सगळे परतून झाले. आता ही मटकी आपण याच्यामध्ये घालूया.
चवीपुरता मीठ टाकूया. आपण मटकी वाफवताना पण त्याच्यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे बेतानेच मीठ टाकायचं आहे. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक दोन मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, त्याला वाफ द्यायची आहे एक दोन तीन मिनटं. तयार आहे आपली मटकीची उसळ. छान वाफ लागली आहे आणि पूर्ण आपण ही मटकी वाफेवरती केलेली आहे, पाण्याचा बिलकुल वापर केला नाही त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे केलेली मटकी खूप चवदार लागते, तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. तर तयार आहे आपली मटकीची उसळ. आता आपण गॅस बंद करूया. सकाळच्या डब्यासाठी झटपट होणारा हा चांगला मेनू आहे. अशा प्रकारची ही मटकीची उसळ आपण प्रवासातही नेऊ शकतो. जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.